नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओत आपण अक्कलकोट पूर्ण फिरून येलो. रात्री दहा वाजता घरी येलो. मॅडमची हालत बघू शकता तुम्ही. आता कुठे जातोय आपण?
आता आपण पहिलं चाललो तुळजापूरला, तुळजापूरवरून परत सोलापूरला येणार, सोलापूरवरून पंढरपूरला जाणार, पंढरपूरवरून परत सोलापूरला येणार आणि मग घरी.
आणि मग घरी जाणार.
रात्री अकराची गाडी आहे आमची घरी यायला.
मांजरीची आठवण येते की नाही तुला?
मांजरीची आठवण येतात, पण पप्पा घरी आहेत, काय टेन्शन नाही. स्वामी तिकडे बसलेले आहेत, ते सगळं सांभाळणार. आता इकडे स्वामींकडे आल्याच्यानंतर मग कोणाचीच आठवण येत नाही,
नवऱ्याची पण नाही. तर मित्रांनो, आता जाऊया आपण.
नवऱ्याची पण नाही.
रिक्षा केली आपण डायरेक्ट तुळजापूरला.
हम्म.
मग तुळजापूरचं मंदिर दाखवतो तुम्हाला.
आता रिक्षावाले खाली उभे आहेत. हां, रिक्षावाले खाली उभे आहेत, वाट बघतात. आता चाय भेटली की चाय पितो.
आणि आम्ही चाय पितोय.
तुम्ही पण असं आनंद घेत राहा. एकदा इलाज की तुमका परत परत येण्यासारख्या वाटताला. Bye, चाय पिऊया.
Bye bye.
पूर तुळजापूरला इलो बाबानो, देवीची ओटी भरूसाठी इलो.
मंडळींनो, आपण आता इलो तुळजापूरला. खुशी बघू शकतास. तुमका आता मंदिर दाखवतोय मी. दुकानं वगैरे भरपूर लागलेली आहेत
हा,
आणि आपली दोन माणसं अजून पुढे चालतात.
पुढे चालतंय.
चला जाऊया. थंडी भरपूर हा, त्याच्यामुळे विषय जरा हार्ड झालेला.
विषय खाला.
हम्म.
हा, सगळं आहे त्यांनी.
म्हणजे
कशी आणि डबी कशी आहे? ती छोटी ना अशी का वीसवाली? कुठे आहे वीसवाली? दे. हे दोन्ही वीस.
चाळीसचे दोन्ही.
एक कुंकू द्या फक्त.
आपला तुळजापूरचा दर्शन झालेला. कसं वाटतं मग तुमका आता?
झाला, लय भारी वाटतं. शाकंभरी पौर्णिमा सुरू झाली आहे कालपासून आणि आज देवीची होटी भरायचा योगायोग आला. ही सगळी देवीची कृपा.
आता कुठे जाणार पुढे?
आता जाणार आम्ही पंढरपूरला.
चला पंढरपूर.
चला. इलं बाबा विठ्ठला पंढरपुरात गेलं, घेऊन येलो बाबा. स्वप्नात सुद्धा वाटलेलं नाही की तू बाबा विठ्ठल आमका घेऊन येशील इकडे पंढरपुरात.
खुशी देख रहे हो दोस्तो, पंढरपूरला आपण आलोय,
पंढरपूरला येला.
पण गर्दी खूप आहे. बघूया आता,
गर्दी खूप आहे. आम्ही आता बाहेर ते मंदिरात हात लावतलो, नमस्कार करतलो आणि निघतलो.
कारण आमची ट्रेन हा उशिराची.
ट्रेन आहे ना रात्री साडे दहाची.
हम्म. मंडळींनो, आता आपण होडी दिलो, बघू शकतास तुम्ही.
होडी येत बसलंय बाबानो चंद्रभागा नदीत.
तुका प्यावा घेता.
पेवाक नाही येत पण पहिलाच बघतोय ही चंद्रभागा नदी. पंढरपूर, चंद्रभागा नदी हे सगळं
आपल्या मॅडम आणि साहेब तिकडे बसलेत. आईचं आईचं एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे. कसं वाटतंय मग तुम्हाला?
खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं. ठरवून नाही स्वप्न पूर्ण झालं असता.
हा, अचानक भयानक.
अचानक आणि भयानक निघूनच येलं. मरू तिकडे पाठचा पाठी सगळा टाकलं होतं नाही येलं.
<laughs>
राहणार घराकडची राहिली उपाशी. उद्या गेलो की खायची शिवाय.
आणि मांजराक तुझ्या
मांजरा को टाकलंय पोराक माझ्या.
आता गेल्यावर हाया घाल त्याला.
ते गेलं की आता हया घातल्यानंच आता उद्या गेलं की माझ्या तुटान पडताला.
मंडळीनो, आता आपण इलो चंद्रभागेच्या तीरावरती. दर्शन वगैरे आपला झालेला.
बोट इलिया. कसा वाटला तुमचा, कसं झाला दर्शन दोन दिवसांचा?
एकदम मस्त झालं दर्शन. आतमध्ये मंदिरात जाऊ लई गर्दी आहे, चार तास तरी लाईनीत राहायचे लागतील, पण वेळेचं बंधन असल्यामुळे ते मंदिराचं दर्शन नाही घेत गेलो, बाहेरूनच घेतलं दर्शन.
ही काकी बोलायला लागली की थांबणार नाही. तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
छान वाटलं, मस्त.
तुम्हाला?
रामकृष्ण.
राम कृष्ण हरी.
चला मग येऊया आता.
माऊलीला राम कृष्ण हरी.
आता माऊली इथे बोलायला शिकलीस तू, काहीतरी बोल शेवट शेवटला.
शेवट शेवटला काय बोलू, माऊली आज माझी माऊली आली असती तर जरा शिव्या घालत राहिली असती, ती इली नाही.
<laughs> नवऱ्याला आणि मांजरीला मिस करते मित्रांनो. तर भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आपली रात्रीची ट्रेन हा, जाऊया आता घरी.
वेळेचं बंधन असल्यामुळे आता इथून निघायचं आमका, परत साडेदहाची ट्रेन आहे.
चला, तुमका कसा देवदर्शन झाला, किती पैसे लागले वगैरे सगळे ते दुसऱ्या व्हिडिओ सांगतो.
सांगतो.
आता आम्ही येतो, चला जाऊया.
बाय.
चंद्रभागेच्या तीरी देव विटेवरी.